हे पहा, मशीनला सर्वात महत्त्वाचं ऑइल राहतं. ऑइल देणं फार महत्त्वाचं आहे, कारण ऑइल थोडं जरी कमी पडलं तरी मशीन आवाज करते, दोरा तोडते. मशीनला असं सफेदच ऑइल द्यायचं. हां, लाल पिवळं काळं द्यायचं नाही. हे बा, आता हे बुदली जिथं जिथं जाईल ना तिथं तिथं तुम्ही व्हिडिओ दाखवा. हां, हे बा, पहिले सर्वात नंबर 1ला इथं ऑइल द्यायचं. हां, एक नंबरला. एक नंबर झालं, 2 नंबरला इथं. हां, म्हणजे प्रत्येक पार्टला दोन दोन ठेम दोन दोन ठेम ऑइल महत्त्वाचं आहे. याच्याने काय होतं, तुमच्या मशीनचं आयुष्य वाढतं. हे बघ, प्रत्येक सांध्याला असं दोन दोन ठेम दोन दोन ठेम ऑइल महत्त्वाचं आहे. ऑइल कमी पडलं तर मशीन आवाज करते, दोरा तोडते, जाळी धरते. ऑइल कमी पडूच द्यायचं नाही. बा, नवीन मशीन घ्या नाही तर जुनी राहू द्या, पण असं ऑइल फार महत्त्वाचं आहे. हे बा, असं प्रत्येक जॉईंटला असं दोन दोन थेंब ऑइल देत राहायचं. जवळून घ्या वाटलंच तर, म्हणजे त्यांना लक्षात येईल. हे बा, ह्या पार्टला रोज द्यायचं. फिरून आलं का परत 2 थेंब. हा फार महत्त्वाचा पार्ट आहे. जसं आपलं मशीनचं कार्बोरेटर गाडीचं, तसं हे सटल, याला ऑइल कमी पडलं तर मग जाळी वगैरे येण्याचा त्रास जास्त राहतो. हे बा, इथं अशी इथं पडायची भीती असली तर खाली उतरून घ्यायची. हे दोघी नटं सैल केले का हा झाकण काढून घ्यायचा. आधी काय करायचं, आधी निडल बारला देऊन द्यायचं. निडल बार झालं का निडल बारचं कनेक्टरला देऊन द्यायचं. मेन कसं आहे, ऑइल कमी नको पडायला. आता कसं आहे, ऑइल चांगलं राहिलं तर जी तुम्हाला 5 वर्ष सर्व्हिस सांगितली ते 8 वर्षावर जाते. ऑइल कमी पडलं तर 8 वर्षाच्या आली का 1 वर्षावर, म्हणजे मशीन लवकर कामावर येतं ना मग ऑइल कमी राहिलं म्हणजे. आता हे नवं आहे म्हणून मला सगळ्या ठिकाणी ऑइल देणं भागच आहे. हे झाकण अटकून द्यायचं त्याच्या त्याच्या जागी, हा नट फिट करून द्यायचं.
फिट करून द्या.
हे झालं असं इकडं खाली ठेवून द्यायची. हा नट सैल करून घ्यायचा. हे झाकण असं इकडं फिरवलं का मग या संत्रीला देऊन द्यायचं, या कनेक्टरला देऊन द्यायचं. झालं. नंतर या बुशिंगला देऊन द्यायचं इथं. प्रत्येक जॉईंटला दोन दोन थेंब दोन दोन थेंब ऑइल महत्त्वाचं आहे. आलं लक्षात? आणि रोज 3 ठिकाणी द्यायचं. रोज कुठं द्यायचं? मशीन आहे ना इथं राहतं, बरोबर? रोज काय करायचं, 1 नंबरला इथं द्यायचं. 1 नंबरला इथं झालं तर 2 नंबरला ह्या डबीमध्ये द्यायचं इथं. या डबीमध्ये 2 नंबरला झालं का मशीन अशी थोडीशी क्रॉस करून घ्यायची आणि इथं डबी लावतो ना इथं 3 नंबरला. हां, या 3 ठिकाणी रोज द्या, बाकी नाही कुठं दिलं तरी चालेल. हां, पण ह्या 3 ठिकाणी फार महत्त्वाचं आहे. व्हिडिओ आवडला का लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं म्हणजे सगळे व्हिडिओ तुम्हाला कायम दिसतील. ठीक आहे.
म्हणजे ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आणि हे कोणी सांगत नाही. नुसते दोरा तोडायला लागले ते लोक 50 आणि 60 रुपये घेतात असं. हे कसं आपलं सोनं आहे, तुम्ही जेवढं सांभाळून वापरलं तेवढा तुमचा फायदा.
हो.